पंधरा दिवस झाले पण वाल्मिक कराडला अटक का नाही? सरकार गप्प आहे का? एका सरपंचाचा खून आणि त्यामागे राजकीय नेत्यांची सावली. नेत्यांचं संरक्षण कायद्यापेक्षा मोठं आहे का? अठ्ठावीस डिसेंबरचा मोर्चा बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचं चित्र बदलणार का? महाराष्ट्रात नवा वादळ घडणार का? नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून वादळ उठलंय आणि यावेळी चर्चेत आहे बीड जिल्हा. संतोष देशमुख यांची हत्या आणि त्या प्रकरणाशी जोडलेलं नाव walmik karad. हा विषय फक्त एका खुनापुरता मर्यादित नाही, तर या प्रकरणाने सत्तेच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे राजकीय संबंध उघड केले. एका सरपंचाचा खून आणि त्यामागे असलेल्या राजकीय उलाढालींनी कायदा आणि व्यवस्थेचं मोठं प्रश्नचिन्ह उभं केलंय. मित्रांनो, आज आपण या प्रकरणाचा सखोल अभ्यास करणार आहोत. कोण आहे हा walmik karad, त्याचा धनंजय मुंडेशी काय संबंध आहे आणि अठ्ठावीस डिसेंबरचा मोर्चा महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणार आहे का? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधूया. संतोष देशमुख मसाजोग गावचे सरपंच. आधी त्यांना किडनॅप केलं जातं, त्यानंतर हाल करून गुरांसारखं मारून त्यांचा खून केला जातो आणि तपास करताना पोलिसांच्या हाती लागतं ते वाल्मिक कराडचं नाव. पण विचार करा, पंधरा दिवस उलटले तरीही आरोपीला अटक नाही, याचं कारण काय? लोक म्हणतात हा धनंजय मुंडेचा निकटवर्ती आहे, त्याला राजकीय संरक्षण आहे. जितेंद्र आव्हाड म्हणतात हा फक्त व्यवसायात नव्हे तर खुनातही सहभागी आहे. आता या सगळ्या आरोपांमुळे बीडमध्ये लोकांचा आक्रोश उफाळून आलाय. अठ्ठावीस डिसेंबरला लोक या प्रकरणावर न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. पण जर या मोर्चामुळे कायदा सुव्यवस्था हरली तर जबाबदारी कोण घेणार? सरकार, पोलीस की dhananjay munde? प्रश्न हा आहे की जर तुम्ही एका व्यक्तीला अभय देता तर लोकांचं न्यायव्यवस्थेवर विश्वास राहील का? चला आता थोडक्यात जाणून घेऊया कोण आहे हा walmik karad. एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणारा साधा घरगडी. तिथे काम करत करत त्याने निष्ठा दाखवली, जी पुढे जाऊन धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचली. धनंजय मुंडेंनी त्याला मोठं केलं. प्रत्येक कार्यक्रमात त्याची भूमिका महत्वाची ठरू लागली. पंकजा मुंडेंनी तर बोलून दाखवलं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही ते म्हणजे वाल्मिक अण्णा. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की वाल्मिक अण्णा हे काही साधेसुधे व्यक्ती नाहीत. धनंजय मुंडेंच्या लोकसभा निवडणुकीतही वाल्मिक कराडचं नाव प्रचंड चर्चेत आलं. पंकजा मुंडे समर्थक मानतात की धनंजय मुंडेंनी त्यावेळी पंकजांना मदत केली आणि ही सगळी सेटलमेंटही वाल्मिक कराडनेच केली होती. म्हणजे हा माणूस फक्त धनंजय मुंडेचा विश्वासू नाही तर राजकीय खेळातही मास्टर आहे. आता प्रश्न असा आहे की अशी ताकद या माणसाला कुठून आली आणि इतक्या मोठ्या नेत्यांसोबत फोटो काढत फिरणारा कराड आजपर्यंत पोलिसांच्या हाताबाहेर का आहे?
sharad pawar, DevendraFadnavis, PankajaMunde, rohit Pawar, Eknath Shinde या सगळ्यांसोबतचे फोटो पाहून लोक प्रश्न विचारत आहेत, बाकीचे नेते गप्प का आहेत? या शांततेमागे कोणता राजकीय डाव आहे? आता मुद्दा हा आहे की वाल्मिक कराडवर आरोप ठेवले जातात, पण प्रत्यक्षात अद्याप एफ आय आर का नाही? साधा तीनशे दोनचा गुन्हा सुद्धा नाही. जितेंद्र आव्हाड म्हणतात, हे प्रकरण फक्त खुनाचं नाही तर सरकारमधल्या ताकदीच्या दुरुपयोगाचं आहे. सरकारने जर अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत या आरोपीला अटक केली नाही तर महाराष्ट्राचं काय होईल? बीडमध्ये ठिणगी पडली तर ती फक्त बीडपुरती राहणार नाही, ती महाराष्ट्रभर पेट घेईल. लोक विचारतायत, जर राजकीय शक्ती माणसाच्या खुनालाही लपवू शकते तर ही सत्ता नेमकी कोणासाठी? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नेत्यांचं अभय अशा घटनांना थांबवू शकतं का, की फक्त लोकांचा आक्रोश या सत्तेला जाग आणेल? अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये मोठा मोर्चा निघणार आहे. लोकांचा रोष आणि पोलिसांची तयारी दोन्ही उंचावले. लोक न्याय मागतायत, पण जर हा मोर्चा आक्रमक झाला तर काय होईल? सरकारने यापूर्वीच हे प्रकरण हाताळलं नाही, त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांवर जबाबदारी आहे. जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर सत्ताधारी पक्षाला याची मोठी राजकीय किंमत चुकवावी लागू शकते. मित्रांनो, हा मोर्चा फक्त एका खुनासाठी नाही तर कायद्याच्या वर्चस्वासाठी आहे. लोक न्याय मागतायत. तुमच्या मते हा मोर्चा महाराष्ट्रात नवा इतिहास घडवेल का? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातले असे विषय आपण दुर्लक्षित करू शकत नाही. तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवा. वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे का आणि या प्रकरणातून महाराष्ट्राला काय शिकायला मिळेल? भन्नाट विषयाला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत मोकळेपणाने मांडायला विसरू नका.